ऊसतोडीच्या पैशाच्या देवाणघेवाणीवरून चाळीस वर्ष महिलेचा खून, आरोपी दोन तासात ताब्यात. भोकरदन तालुक्यातील हसनाबाद पोलीस ठाणे हद्दीत ऊसतोडीच्या पैशाच्या व्यवहारातील वादामुळे चाळीस वर्ष महिलेचा खून झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. शनिवार दिनांक सहा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता मिळालेल्या माहितीनुसार जवखेडा बुद्रुक परिसरात ही घटना घडली असून पोलिसांनी केवळ दोन तासांच्या आत आरोपीला बेड्या ठोकत तत्पर कारवाई केली. मिळालेल्या माहितीनुसार ऊसतोडीच्या पैशाच्या देवाणघेवाणीवरून झालेल्या वादातून आरोपी असलेल्या मुकादमाने संबंधित महिलेचा खून केल्याचा संशय होता. जालना जिल्ह्यातील खडकी येथील उषाबाई भास्कर सदाशिव वय चाळीस वर्ष यांची निर्घृण हत्या करून कपाशीच्या शेतात मृतदेह टाकण्यात आल्याची माहिती मिळताच हसनाबाद पोलिसांनी तत्परतेनं घटनास्थळी धाव घेत आरोपीचा शोध घेऊन त्याला ताब्यात घेतलाय. सुरुवातीला घटनास्थळी कोणताही पुरावा मिळत नसतानाही पोलिसांनी गुन्ह्याचा छडा लावण्यासाठी वेगानं तपास सुरू केला. गुप्त बातमीदारांकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे मृत महिलेचा चांदाई टेपले येथील शरद शिवाजी राऊत यांच्याशी पैशाच्या देवाणघेवाणीवरून वाद झाल्याचा सुगावा मिळाला. त्याचा मोबाईल लोकेशन जावळेवाडी शिवारात असल्याचं आढळताच पोलीस पथकानं तेथे कारवाई करून त्याला ताब्यात घेतलं. चौकशीत आरोपीने गुन्हा केल्याची कबुली दिली. या प्रकरणी आरोपीवर कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर आहिरे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर नितीन कटेकर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. या पथकात संजय आहिरे, पोलीस उपनिरीक्षक तायडे, police head constable Sagar Devkar, Narhari Khade, Bharatkumar Chaudhari Rathod, Nilesh Kharat, Avinash Mante, Narayan Charavande, Prakash Borde, Sominath Gadekar, Rahul Bhagile, Maharashtra police constable Megha Nanglot यांच्या सहकाऱ्यांचा समावेश होता.
आज अ, दिनांक सहा बारा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजेच्या सुमारास आम्हाला अ, माहिती मिळाली की जवखेडा बुद्रुक अ, शिवारामध्ये अ, कापसाच्या शेतामध्ये एक महिलेचा मृतदेह अ, पडलेला आहे. त्यानुसार आम्ही तात्काळ पथकासह अ, त्या घटनास्थळी गेलो. घटनास्थळी लक्षात आलं की एका महिलेचा अ, गळामध्ये जी स्कार्फ आहे तो आवळून अ, स्कार्फने आवळून अ, खून केलेला असं प्राथमिक अ, दिसून आलं. त्यानुसार अ, माहिती काढली तर सदरची महिला ही अ, खडकी या गावातली असल्याचे लक्षात आले. अ, त्यावरून आम्ही अधिक माहिती अ, गोपनीय माहिती काढली तर अ, एका अ, शरद राऊत जो चांदाई टेपलीला आहे याच्या याचे आणि या महिलेचे पैशाच्या देवाणघेवाणीमधून अ, वाद वगैरे होते. अ, त्यामुळे आम्ही तात्काळ सदर अ, ठिकाणी पथके तयार केली आणि आरोपी शोध घेतला. आरोपी आम्हाला मिळाल्यानंतर आम्ही आरोपीकडे विचारपूस केली असता आरोपीने अ, गुन्ह्याची कबुली दिलेली आहे आणि त्यानुसार आम्ही अ, हसनाबाद पोलीस स्टेशन येथे अ, न- गुन्हा दाखल केलेला आहे. आरोपी विरोधात आरोपी अटक करण्यात आलेला आहे. अ, यामध्ये अ, माननीय पोलीस अधीक्षक बन्सल सर, अ, माननीय अपर पोलीस अधीक्षक नोपानी सर आणि माननीय S D P sir अ, कटेकर सर अ, यांच्या मार्गदर्शनानुसार अ, आम्ही स्वतः तपास करत आहोत. प्राथमिक अ, दृष्ट्या ज- आम्ही जो आरोपी ताब्यात घेतलेला आहे, अ, अटक केलेला आहे आता सध्या, तर त्याच्याकडे विचारपूस केली तर अ, त्यांनी अ, एकटाच हा सांगतो आहे. परंतु तरी आता आम्ही अ, अधिक सखोल तपास करून यामध्ये अधिक पुरावे अ, मिळाले इतर आरोपींच्या विरोधात, त्याप्रमाणे आम्ही पुढील कारवाई करणार आहोत.